तर नमस्कार मित्रांनो, कशा सगळे हसताय ना? हसत राहा, आपल्या व्हिडिओ बघत राहा. मी तुमचा मयूर भोईर. आज परत एकदा आपण नवीन ब्लॉग घेऊन मित्रांनो. आणि आता आपण आलोय भरपूर उन्हाची मासेमारी करायला. आता आपण लावले मच्छीची जाळी आणि बघू आता वावडी तर लावलेली आहे मोठी. थांबा तुम्हाला दाखवतो. आपण आलोय आपल्या बीचवर. हे बघा समोर आपली पूर्ण काशी बीच, चिकणी बीच, सगळं दोन्ही बीच आपल्या इथं टच आहेत. आणि आपण बीचवर जाळी लावलेली आहे, म्हणजे आपली वावडी लावलेली आहे मोठी मच्छीची. आणि आता दोन वावडे आहेत आपली, एक समोर एक आहे आणि एक तिथे एक आहे. आता 2च मिनिटात आपण जाऊ, थोडंसं पाणी आहे म्हणून थांबलो आहे. तर 2-3 मिनिटात आपण जाऊन चेक करू आपल्या वावडीला काय लागतोय बघू. आज आपली पहिली सुरुवात आहे. आणि आपला बीचचा व्ह्यू बघा तुम्ही, एकदम भारी व्ह्यू आहे. थोडासा ऊन आहे म्हणून आपण उन्हाची बसलेलो आहोत. इथं राहा, इथं राहा. आज आपल्याला भेटेल का नाही मच्छी? पाहिजे ना काहीतरी का राष्ट्र आयुष्याला. कुशाला पण हाऊस आहे काहीतरी राष्ट्र आयुष्याला, असं का मयूरदादांनी दिलेली मच्छी पाहिजे म्हणून. नाही इकडे बघ. आणि आपल्या कुशालला पण हाऊस आहे, आपल्यासोबत मच्छीला येतो. म्हणजे रात्रीचा नाही त्याला घेऊन येत, रात्रीचा तो त्यांच्या घरी असतो. मग आपला दिवसा असला ना का त्याला कुठनं पण उचलून घेऊन येतो. जरी तो मित्रांबरोबर गेला असला ना तरी पण त्याला घेऊन येतो तिकडून उचलून, का चल माझ्यासोबत व्हिडिओ बनवायला. म्हणून त्याला पण जरासा टाइमपास आणि त्याला पण थोडीशी हाऊस पण आहे आपल्यासोबत. कुठं बोललो तर आपल्यासोबत येतं, वाडीत जावा कुठं फिरायला गेलो तरी पण सोबत असतं. पण त्याला पण एक हाऊस आहे मासे विसे पकडायची, पण त्याला सोबत घेऊन येतो. रात्रीची त्याला जात नाहीत ना आपण, दिवसा पण दिवसा कुठं पण नेतो, सगळीकडे डोंगरा बिंगरात पण नेतो त्याला, रात्रीचा नाही नेत. आता आपण त्याला बीचवर आणलाय मासेमारी पकडायला. आता तो फक्त चुंबर पकडतोय, बघूया चुंबर त्याला भेटतात का नाही. पकड भेटतंय का नाही. आणि आपण पिशवी घेतलेली आहे, थोडासा आपला बाकीचा काय थोडा थोडा सामान आहे तो ठेवून देऊ आपण पिशवीवर, म्हणजे मातीत नको ठेवायला म्हणून पिशवीवर ठेवू. आणि आता आपण चाललो आपली जाळी पालवायला. तर आता जास्त टाईम न लावता आपण पहिले आता जाळी पालवून घेऊ पटापट, मग निघू आपल्या घरी. आणि चला तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो वरना. आणि आता आपण फिरतोय चिकणीच्या खाडीतला पाणी आता हा सगळा खाली येतोय. आणि कुशल बघा, कुशलची हाऊस बघा, अशी वाटत कुशल बोलत मोठी मासा लागू दे आणि मी गोणीत भरून जातोय. हाय मोठा लागू दे मला गोणीत न्यायला.
हे चप्पल ठेव इथं. आणि हे बघा आपली वावडी इथं आहे, हे समोर एक आहे आणि एक पाण्यात आहे, ती अजून पाण्यात आहे म्हणून ती आपल्याला दिसणार नाही, त्याच्या जाऊन आतमध्ये जाऊन पालवा लागेल. पिशवी ठेवतो, पिशवी ठेवतो चप्पलाजवळ, चप्पल ठेव त्याच्यावर. आणि आता आपण जाळी लावलेली आहे, तिथं बघू. जा कुशल उचल. गणपती बाप्पा मोरया. हे इथं पकड. कुशलला तर जाळी शिकवतोय कशी लावायची ती. हा ठीक आहे, इथं अशी पकडून घेऊन जा जर. हा जा असा पुढं पुढं आस्ते आस्ते चेक करत जा. ठीक आहे, आलंय घाण आहे. कुशल चालला आपला जाळी पालवायला. काय आहे उचल. आणि मित्रांनो आपल्याला कुशलने मासा दाखवलेला, कुशलला जाळी पाठवायला पाठवलं तर बघूया. अयो बाबो मोठा मासा लागलाय. आणि कुशलने दाखवला आपल्याला मासा. हा बघा केवढा मोठा आहे. हा बघा, कुशल अटकला, कुशल अटकला, कुशल अटकला. हा बघा मासा. हा बघा, पहिलीच आपल्याला तांब लागलेली आहे. आणि आता थोडीशी जाळी खाली आहे, ती पाण्यात आहे, ती नंतर मी पालवतो. तर पहिले आपण मासा काढून घेऊ. आणि आता कुशल लागलाय काढायला. आता थोडासा मी मावळ करून घेतो, मग तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला व्ह्यू कसा येतोय तर मला माहिती नाही, पण नक्कीच ट्राय मारू व्ह्यू चांगला घ्यायचा. दे इकडे दे. जा बाहेर घेऊन जा, येऊ नको परत, तिथंच राहा पिशवी जवळ. आणि कुशल बरोबर आता पहिला मासा आपण पाठवलेला बाहेर. तुम्हाला व्ह्यू कसा आहे तो मला माहिती नाही. आता कुशल बघा तुम्हाला जाता येऊन दिसतात आपल्याला. आता आपण बाकीची जाळी आहे आपली ती बघून घेऊया.
ती जाळ्यामध्ये काय घाण असेल ती काढायला लागते अशी. आता जाऊ आपले दुसरी. आणि लाटा बघा मित्रांनो, भरपूर आहेत. त्यातनंच आपण आलोय आपली मच्छी बघायला आणि तो पण आयफोन घेऊन. त्या गावात. आणि आपल्या जाळ्याला कायच नाही, एकच मासा भेटलेला आहे. आता निघू. आणि कुशल बघा मजा करतोय. आणि काम 25 झालेला आपल्याला तांबीचा. साईज बघा, बिग साईज, बिग साईज. 2 ते 2.5 किलोची, 3 किलोची आरामशीर, 2 ते 3 किलो. काम 25 कुशल. चला मित्रांनो, आता निघूया आता आपण डायरेक्ट घरी. आणि घरी गेल्यावर बघू आता कसं काय, पहिलं वजन पण करू तिचा, मग समजून जाईल पहिला मासा आपला किती किलोचा लागलेला आहे तो. आता आपण निघतोय. बीच वरचा व्ह्यू बघा आपला, जबरदस्त असा व्ह्यू. त्या जाळ्यात काय नाही बाबू. चला मित्रांनो, आता आपण निघालोय घरी. आपल्याला एक मासा तर लागलेला आहे. आणि तुम्हाला आपली छोटीशी व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आपली आवडलीच तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण निघतो घरी. घरी जाऊन पहिला वजन करू, म्हणजे आपल्याला समजून जाईल आता आपला पहिला मासा किती किलोचा आहे तो. चला निघू, डायरेक्ट घरी भेटू.